हाय, हॅलो, नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. उपवास म्हटलं की डोळ्यासमोर लगेच येतात साबुदाणा खिचडी, थालीपीठ किंवा राजगिऱ्याची पुरी. पण रोज रोज तेच तेच पदार्थ करून कंटाळा येतो ना? अशा वेळी जर काहीतरी नवीन, चविष्ट आणि पोटभरीचं बनवलं तर उपवास पण सणासारखा वाटतो. आज मी तुम्हाला शिकवणार आहे अगदी भन्नाट रेसिपी, उपवासाचा आलू पराठा. एकदम मऊ, लुसलुसीत आणि सॉफ्ट असा आलू पराठा. हा पराठा खास आहे कारण यात आपण वापरणार आहोत उपवासाला चालणारे पीठ, वरून छान तूप आणि आतून भरपूर चवदार बटाट्याचं सारण. बाहेरून कुरकुरीत, आतून मऊसर आणि त्यावर दह्याची, लोण्याची किंवा शेंगदाण्याच्या चटणीची जोड दिली तर चव तर विचारूच नका. चला तर मग सुरुवात करूया या स्वादिष्ट पोटभरीच्या आणि उपवासात सुद्धा सगळ्यांना आवडणाऱ्या आलू पराठ्याच्या रेसिपीची. तर सगळ्यात प्रथम इथे आलू पराठा करण्यासाठी मी उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. बटाटे उकडताना एकदम सॉफ्ट असे आपल्याला उकडून घ्यायचे आहे, एकदम जास्त असे शिजवायचे आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला पाच ते सहा शिट्ट्या करून घ्यायच्या आहे, जेणेकरून सॉफ्ट एकदम गाळ असा बटाटा शिजेल. आता हा सर्व बटाटा आपण सोलून घेणार आहोत. याच्या सर्व साली आपण काढून घेणार आहोत. सर्व बटाट्यांचे साल काढून झाल्यानंतर हे सर्व बटाटे आपण किसणीच्या साहाय्याने किसून घेणार आहोत. इथे तुम्ही मॅशरच्या साहाय्याने मॅशसुद्धा करून घेऊ शकता. इथे मी सर्व बटाटे किसणीच्या साहाय्याने सर्व किसून घेतलेले आहेत. आता इथे सर्व बटाटे किसून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण हिरवी मिरचीची पेस्ट टाकून घेणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही किती तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही मिरचीची पेस्ट ह्यामध्ये टाकून घेऊ शकता. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आपण ह्यामध्ये टाकून घेणार आहोत. त्याचबरोबर चवीनुसार मीठही आपण ह्यामध्ये टाकलेले आहे. तुम्हाला जर उपवासाला जिरे चालत असतील तर ह्या ठिकाणी तुम्ही जिरेपूडसुद्धा टाकू शकतात. हे सर्व मिश्रण आपल्याला आता एकजीव करून घ्यायचे आहे, छान पद्धतीने हलवून घ्यायचे आहे. हा पराठा केवळ उपवासातच नाही तर कधीही हलकं-फुलकं जेवण हवं असेल, टिफिनमध्ये द्यायचं असेल किंवा प्रवासाला न्यायचं असेल तरी एकदम बेस्ट आहे. तर इथे मी सर्व पदार्थ मिक्स करून घेतलेले आहेत. आता ह्यामध्ये आपण मावेल ह्या प्रमाणामध्ये भगर आणि साबुदाण्याचे पीठ टाकणार आहोत. मावेल ह्या प्रमाणात आपल्याला पीठ टाकून छान घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे पीठ कसं तयार करायचं हे तुम्हाला हवं असेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही चेक करू शकता. हे एकच पीठ तुम्ही तयार करून ठेवू शकता. ह्या एका पीठापासून तुम्ही भाकरी तयार करू शकता, पराठा तयार करू शकता, डोसा तयार करू शकता, अनेक विविध प्रकार तुम्ही ह्यापासून तयार करू शकता. तर त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तोही व्हिडिओ तुम्ही चेक करू शकता.
अशा पद्धतीने मी इथे सॉफ्ट असा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता थोडे तेल टाकून आपण पुन्हा एकदा हा गोळा मळून घेणार आहोत. ज्या पद्धतीने तुम्हाला लाटता येईल अशा पद्धतीने गोळा तयार करून घ्यायचा आहे. जास्त घट्टही करायचा नाही आहे आणि जास्त पातळही करायचा नाही आहे. अशा पद्धतीने गोळा तयार करून झालेला आहे. आता आपण दोन मिनिट त्यावरती झाकण ठेवूया. आता पराठा लाटण्यासाठी आपल्याला थोडे कोरडे पीठही लागणार आहे, तेही आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. एकीकडे तवाही तापत ठेवलेला आहे, तर लगेचच आता आपण पराठा लाटून घेऊया. पीठ लावून हा पराठा आपल्याला छान लाटून घ्यायचा आहे. ह्या पराठ्याची सगळ्यात मोठी खासियत म्हणजे हा पराठा बराच वेळ मऊच राहतो, कडक होत नाही. त्यामुळे प्रवासाला न्यायला, टिफिनमध्ये द्यायला किंवा सकाळी करून संध्याकाळी खायलाही अगदी योग्य आहे. तर पराठा लाटून झालेला आहे आणि तवाही गरम झालेला आहे. आता हा पराठा आपण छान तेल किंवा तूप लावून दोन्ही साईडनी शेकून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण पराठा शेकून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण एकामागून एक असे सगळे पराठे करून घेतलेले आहेत. दिसायला छान, खायला तर अजून मस्त, बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊसर. ह्याच पद्धतीने तुम्ही सगळे पराठे तयार करून घ्या. हे पराठे बराच वेळ मऊच राहतात, त्यामुळे लगेच खाल्ले तरी, दोन तासांनी खाल्ले तरी एकदम छान लागतात. मग बघा मंडळी, किती झटपट आणि सोप्या पद्धतीने उपवासाचे आलू पराठे तयार झालेले आहेत. आता तुम्हीही नक्की करून बघा आणि कुटुंबियांना खुश करा. आणि तुम्हीही केल्यानंतर कसे झाले कमेंटद्वारे नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. त्याचबरोबर साईडला असलेले बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन पारंपरिक आणि सोप्या साध्या सोप्या रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पोहोचेल. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.